बुलढाणा जिल्ह्यातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील वरोडी येथील प्रसिद्ध आध्यात्मिक परमहंस श्री संत तेजस्वी महाराज यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले आहे. एक्क्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला असून त्यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रभर शोककळा पसरली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील वरोडी येथील मातृतीर्थ आश्रमाचे अधिष्ठाता आध्यात्मिक परमहंस श्री संत तेजस्वी महाराज यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी त्यांनी आपला देह ठेवला. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आध्यात्मिक विश्वातील एक महान व्यक्तिमत्व विलीन झाले. त्यांच्या पार्थिवावर लाखो भक्तांच्या उपस्थितीत महासमाधी विधी पार पडला. महासमाधी सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्त मोठ्या संख्येने वरोडी येथे दाखल झाले होते. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, मातृतीर्थ वरोडी येथील आश्रमाच्या माध्यमातून परमहंस तेजस्वी महाराजांनी आयुष्यभर आध्यात्मिक, धार्मिक व सामाजिक कार्य केले. त्यांच्या प्रवचनांमुळे आणि उपदेशांमुळे असंख्य भक्तांना सन्मार्गाची प्रेरणा मिळाली. त्यांच्या निधनाने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून आध्यात्मिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
परमहंस श्री संत तेजस्वी महाराज यांच्या जाण्याने आध्यात्मिक विश्वाने एक महान मार्गदर्शक गमावला आहे. त्यांचे विचार, उपदेश आणि कार्य सदैव भक्तांच्या हृदयात जिवंत राहतील.